अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
जुन्नर तालुक्यातील नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील खोडद रोडच्या विटे कोराळे मळ्यालगत असलेल्या वैभव लक्ष्मी सोसायटीमध्ये राहत असलेले विष्णू बागाजी सांगडे यांच्या फ्लॅटमध्ये अज्ञात चोरट्याने घुसून लाकडी कपाटामध्ये असलेला सोन्याचा डबा उघडून ह्या डब्यातील वीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व रोख साठ हजार रुपये असा सुमारे वीस लाख रुपयाचा ऐवज लंपास केला. ही घटना मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते पाचच्या दरम्यान घ घडली. ही घटना मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने घटनास्थळाला भेट दिली. तसेच गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनीही घटनास्थळी भेट देऊन परिसरातील सर्व C C T V footage तपासणीचे काम सुरू आहे. तसेच डॉग स्क्वॉड व ठसेतज्ञ यांनाही पाचारण करण्यात आले आहे. ह्या सोसायटीमध्ये वॉचमन असून सी सी टी व्ही कॅमेरे देखील आहे. पहाटे चार ते पाचच्या दरम्यान हे कुटुंब मुक्ताई मंदिरामध्ये काकड आरतीला गेले असल्यावर चोरट्याने हा डल्ला मारलेला आहे. यामध्ये काही रेकी झाली का किंवा याच्यामध्ये कोणाचा हात आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मागील आठवड्यामध्ये वारुवाडी या ठिकाणी राहत असलेले नलवडे यांचा बंद फ्लॅट चोरट्यांनी फोडून सुमारे पाच लाख रुपयाचा ऐवज लंपास केला होता. त्याचबरोबर काही महिन्यापूर्वी पोलीस कर्मचाऱ्यांचा फ्लॅट फोडून त्यात सुद्धा दागिने लंपास केले होते. या गुन्ह्याचा देखील तपास लागला किंवा कसे याबाबतची माहिती मिळत नाही. दिवाळीच्या दरम्यान नारायणगाव परिसरामध्ये भुरट्या चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून पोलिसांनी सतर्क राहण्याची गरज असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. किती तोळं सोनं गेलं माहिती आहे
ते घरातले लोक तेच माहिती देऊ शकतात, घरातले लोक माहिती योग्य देऊ शकतात.
तुम्हाला? माहीत नाही. तुमच्यापर्यंत काय माहिती आली?
नाही, मी काय तशी चौकशी केली नाही. मी इथं स पावणे पावणे सहा वाजल्यापासून मी इथं सेकंड फ्लोअरला राहतो सर.
तुम्ही समाजसेवक का काय? तुम्ही इथेच राहिलाय?
जिथं चोरी झाली ते फ्लॅट माझ्यावरतीच आहे.
तुमच्या कानावर काय काय
नाही, मी ते विचारपूस नाही केली काय गेलं ते, पण मी पावणे सहा वाजल्यापासून पोलीस स्टेशनला जाणं किंवा
तुमची माहिती पण नाही घेतली. बरं, फ्लॅट कुठे दाखवता का?
ऐका ना, तुम्ही सगळे संध्याकाळी.
नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सध्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. मागील आठवड्यामध्ये वारळवाडी या ठिकाणी एक चोरी झाली, सत्तेचाळीस ग्राम सोनं चोरीला गेलं आणि आज म्हणजे दिनांक चौदा सप ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खोडद रोडला हे जे नाव आहे विष्णू बागुजी सांगडे यांचा यांच्या फ्लॅट फोडला आणि जवळजवळ वीस तोळे सोनं गेल्याची माहिती मिळते. आता प्रत्यक्षात सोनं नेमकं किती गेलं काय आपण याबाबतची माहिती घेणार आहे, परंतु नारायणगावमध्ये सध्या चोऱ्यांचं प्रमाण प्रमाण वाढले, पोलिसांनी सतर्क राहण्याची गरज आहे. त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा एवढं सोनं घरी ठेवायला नको आहे. भविष्यकाळामध्ये या संदर्भातली ते काळजी घेतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. काय चोरी गेलं?
दागिन्याचा डबा गेला.
किती दागिने होते?
आता ते लिहिलेले आहे त्याच्यामध्ये,
तुम्ही सांगितलं असेल ना, किती तोळे सांगितले?
अंदाजे नाही सांगता येत मला, सोळा सतरा तोळे.
सुमारे सोळा सतरा. सकाळी म्हणाले वीस तोळे,
त्याचा अंदाजच लागला नाही अजून.
असे अंदाज लागत नाही.
अंदाज.
काय काय वस्तू होत्या?
राणीहार होता
राणीहार किती? एक, अजून
एक होता, काही पाच गुंठण होते,
पाच गंठन, रोख पैसे.
पैसे सात आठ हजार रुपये होते.
प्रथम मला माफ करा, एवढे दागिने घरी कशाला ठेवले?
कुठे ठेवायचे?
बँकेमध्ये
बँकेत काही लॉकर नव्हता आपला साहेब.
लोक दादा घ्यायचं ना. तुम्ही सर्व्हिसला कुठं होते?
पाटबंधारे
कुठल्या हुद्द्यावर?
वर्ग चारचा कर्मचारी होता.
तुम्हाला तर ठीक आहे, आता पोलीस शोध घेतील, तपास लागेल, पण भविष्य काळामध्ये काही सोन्याचे दागिने घेतले तर ते बँकेमध्ये ठेवा, लॉकरमध्ये ठेवा, घ्यायची इच्छा नाही राहिली.
नाही, आता घ्यायची इच्छाच नाही राहिली, आता नाही घेणार आता.
काय कोणी पाळत ठेवली असेल?
काहीच सांगता येत नाही ना साहेब.
तुम्ही कुठे गेले होते?
मी सकाळी काकड आरतीला जात असतो चार वाजता, मंदिरात चार वाजता,
काकड आरतीला गेले. किती वाजता? तोपर्यंत सगळं सेफ होतं.
सव्वा चारपर्यंत मी खालीच होतो.
तुम्ही परत आले किती वाजता?
मला सहा वाजता फोन आला घरून, मुलाचा.
फोन आला कोणाचा? तुमचा मुलगा घरात होता,
मुलगा होता, पुतण्या होता, सुनबाई होती.
मग त्यांना कळलं नाही?
नाही काय त्यांना काहीच कळालं नाही,
त्यांना कळलं नाही? म्हणजे आतमधल्या माणसांना कळलंच नाही.
कोणालाच काही कळलं नाही.
चोरटे आत कसे गेले?
हो, कुलूप तोडलं.
कुलूप लावलं होतं, तुम्ही बाहेरून कुलूप लावून गेले, मुलांना कळलं नाही.
हा, बाहेरून कुलूप लावलं होतं. हो, मुलांना कळलं नाही.
तुमचं पूर्ण नाव काय?
विष्णू भागुजी सांगडे.
तर ही कुठली सोसायटी आहे?
ही वैभव लक्ष्मी सोसायटी.
तुम्ही इथे किती वर्ष राहता?
चौदा वर्ष झाले.
तुमचं मूळ गाव
मुळगाव सोमभूत, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
काय? तर पोलीस यंत्रणेकडे काय मागणी?
काय आता त्यांनी त्यांनी द्यावा आमचं सापडून, एवढीच अपेक्षा.
सापडून द्यावा.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या चोऱ्यांचं प्रमाण नारायणगाव परिसरात वाढू लागलंय, काय म्हणजे?
बर. नाही, आता त्याच्यामध्ये कसं आहे, ते प्रमाण तर वाढलं आहे, पण प्रत्येक सोसायटीने त्याची त्याची सिक्युरिटी पाळणे महत्त्वाचं झालं आहे. कारण सगळंच आपण लोकांवर समोर चालून राहणार नाही. तर स्थानिक पातळीवर प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे प्रत्येक सोसायट्यांमध्ये की सगळी माणसं एकजिनसी नसल्यामुळं सोसायटीमध्ये पाहिजे त्याप्रमाणे जी सिक्युरिटी उपलब्ध करून दिली पाहिजे त्याप्रमाणे सिक्युरिटी उपलब्ध करता येत नाही. असणारे फ्लॅटधारक सगळ्यात मोठा इश्यू सगळीकडेच आहे की मेंटेनन्स वेळेवर न देणं, आणि जोपर्यंत मेंटेनन्स वेळेवर येत नाही तोपर्यंत ह्या सुविधा सोसायटी पण पुरवू शकत नाही. कुठलीही सोसायटी असू द्या, शेवटी मेंटेनन्सच्या जीवावरच ते करणार. मग त्याच्यामध्ये वॉचमॅन
नाही, हे चोरी रेकी करून झाली असेल?
असं नाही वाटत, कारण ते
मग आता हे तिकडं काकड आरतीला जाणं, इकडे
हा आता ते थोडं वाटतंय की आता नेमके त्यांचंच कसं काय फुटलं ते, हा भाग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते म्हणतात तसं ते असू शकतं ते, पण ते आता आपण कसं कोणाचं बोलू शकत नाही.
आता तुम्ही महसूल एक चांगल्या पदावर काम केलेलं आहे, एवढं सोनं घरात ठेवणं रिस्क नाही वाटत?
हां, नाही नाही, रिस्कच आहे, रिस्कच आहे आणि बेजबाबदारपणा आहे तो. असं नसावंच कधी, कारण अंगावर असणारं सोनंसुद्धा सांभाळणं अवघड आहे. रस्त्याने जाताना मुश्किल आहे आता सध्या. ते एवढं घरात ठेवणं म्हणजे ते संकटच आहे आपण घेतलं की नाही करत.
इथं जे कॅमेरे वगैरे आहे ते चालू आहे ना सोसायटीत?
असं कॅमेरा सगळेच चालू आहे, पण हा कॅमेरा काहीतरी पोरांनी तोडला असं वाट दिसतंय. हे पोरं छोटी छोटी पोरं इथं बॉल बिल खेळतात.
मी इथं वॉचमन वगैरे नाही का?
आहे ना वॉच वॉचमॅन नाईटला असतो, डेला नसतो तो. पण ही घटना ही पहाटे घडली, पहाटे घडली म्हणजे एवढा होताच वॉचमॅन होता, वॉचमॅन खाली होताच.
मग चोरी चोरी किती तेव्हा वॉचमन ड्युटीवर नव्हता, त्याचं काय ओपिनियन आहे?
पण आता काय होते, आमच्याकडे परिस्थिती अशी की तोच वॉचमॅन सफाई कामगार पण आहे. पहाटे त्याची सफाई चालू होती पाच सहाच्या पुढे, मग त्याच्यामुळे तो पुढे साफसफाईला जर गेला असेल, हा लक्षात नाही आलं, साफसफाईला असतो.
त्याच्या लक्षात नाही आलं, तर चोरी झाल्याचं कळलं कधी?
ते आता आम्हालाही उशिराच कळलं, आर आरडाओरडा झाल्यानंतर कळलं. पण त्यांच्या सांगणे जे आहे, त्यांचे मुलगा आतमध्ये होता, म्हणजे त्यांना आतमध्ये काही कळलं नाही. पण ज्यावेळेला ते उठले सहा वाजता तेव्हा त्यांच्या ते निदर्शनास आलं आणि मग त्यांनी त्याप्रमाणे मग वडिलांना फोन करून बोलून घेतले. वडील गेले ते काकडावरतीला मुक्ताई मंदिरामध्ये.
अच्छा, आणि मग समजलं कधी?
हा, मग त्यावेळेला समजलं.
तर तुमची काय मागणी असेल किंवा नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, नागरिकांना आवाहन करणं म्हणजे ज्याने त्यांनी आपापलं संरक्षण केलं पाहिजे, सुरक्षा जनतेने आपली ठेवली पाहिजे. सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांनी सोसायटीचं जे काही व्यवस्थापन असेल त्यांना मदत केली पाहिजे. वेळच्या वेळी मेंटेनन्स भरला तर या सगळ्या सुविधा सोसायटी पण तुम्हाला पुरवू शकते सुरक्षा. त्याच्या व्यतिरिक्त आपण काही करू शकत नाही. बाकी वैयक्तिक जबाबदारी ज्याने त्यांनी आपापली स्वीकारली पाहिजे.
आणि एवढ्या जोखमी वस्तू घरात ठेवू नये, ज्याने त्यांनी आपापल्या पद्धतीने सुरक्षेमध्ये कशा ठेवता येईल त्याची काळजी घेतली पाहिजे. उद्या त्याच्यापासून जीवाला धोका पण असू शकतो. घरात तुमच्या हाय नाही हा भाग आलाय नाही, याच्यापासून थोडं थोडं डिपार्टमेंटने आपल्याला संरक्षण दिलं पाहिजे, त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही सर.
सध्या अंगावर सोनं घालून प्रवास करणं देखील अवघड आहे. असं असतानाही विष्णू बागोजी सांगडे यांच्या घरामध्ये तब्बल पंधरा तोळे सोनं ठेवतात, हे खूप रिस्क आहे. वास्तविक त्यांनी याबाबतची काळजी घ्यायला हवी होती, परंतु तशा प्रकारची काळजी न घेतल्यामुळं आज त्यांच्यावर हा बाका प्रसंग ओढवलेला आहे. या सोसायटीतील इतर गृह सोसायटीमध्ये राहणारी मंडळी याबाबतची दखल घेऊन योग्य प्रकारे काळजी घेतील. आपण पाहतो ही विजयलक्ष्मी सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये काळजी घेणं अपेक्षित आहे. सध्या भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. नारायणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी या संदर्भामध्ये दखल घेतील अशी अपेक्षा.
बाहेरून गेले होते, बाहेरून कुलूप लावलं होतं. त्यांचा एक मुलगा बेडरूममध्ये सून नातू असं ते झोपलेले होते. बाहेरच्या बाजूने येऊन कडी, ती कुलपाची जी कडी असते ती तोडून जे कोण इसम होते चोरट्या आतमध्ये जाऊन त्यांचा जो सोन्याचा डबा होता कपाटातला, ते कपाट तोडून सोन्याचा डबा नेला. सकाळी साधारण चार ते सहाच्या दरम्यानमध्ये हा घडलेला प्रसंग. आमच्या सोसायटीला वॉचमनही आहे. वॉचमन साधारणतः पावणे सहाच्या दरम्यान, साडेपाचच्या दरम्यान साफसफाई पण करत असतो तो आणि त्याची मिसेस, असे ते दोघं जण इथं राहतात. सोसायटीच्याच फ्लॅटमध्ये राहतात. ते पूर्ण ए विंग आणि बी विंगची साफसफाई रोज ते दोघे जण करत असतात. मग आम्ही रात्री सव्वा अकराच्या दरम्यान कुलूप लावून घेतो गेटला पण बाहेरचं. त्याच्यामुळे बाहेरचा माणूस आतमध्ये येणं एवढं तुकांनी. मुळात मी इथं राहिले येऊन तेरा वर्ष झाली. तेरा वर्षामधली ही ह्या रोडची पहिली घटना आहे. ज्यावेळेस बाकीच्या सोसायट्याही नव्हत्या तेव्हापासून मी राहतोय. पहिलीच घटना अशी आहे. मग पाळत ठेवून झालेली चोरी असावी असा पण संशय आहे.
सी सी टी व्ही कॅमेऱ्यात काय रेकॉर्ड झाले?
हो, चालू आहेत. पोलीस प्रशासन त्याचं पावणे सहा वाजल्यापासून सगळी शोधमोहीम चालू आहे. सी सी टी व्हीचे फुटेज वगैरे सगळे त्यांच्याकडं आहेत.
वॉचमनचं काय नाव आहे?
नेपाळी आहे साहेब, त्याचं नाव करण आहे. आडनाव मला माहीत नाही, पण नाव करण आहे त्याचं. त्याच्यासोबत पण सकाळी पोलीस स्टेशनचे साहेब नवीन जे आले त्यांचंही बोलणं झालं. आणि माझ्या अंदाजे तीन एक महिने तो झाला आहे. पहिले त्याचे सासरे होते सोसायटीचे वॉचमन चार वर्ष. त्याच्यानंतर सासरे नेपाळला गेले आणि त्यांनी जावायला आणि मुलीला पाठवले.
वॉचमनचा काही सहभाग असू शकतो?
आता तो पोलीस प्रशासनाचा भाग आहे, ते त्यांच्या पद्धतीने हे करतील. पण पर्सनली तुम्ही मला विचारलं तर मला वाटत नाही, कारण
तुम्हाला काय वाटतं साधारण किती अं, चोरी की रुपयांची किंवा काय काय चोरी केली काय माहिती आहे प्राथमिक?
ते मला अंदाज त्याचा, कारण त्यांच्या फॅमिलीतला विषय. थोडं आमच्या रोडला एखादी गाडी राऊंडची यावी मी अपेक्षा करतो.
आता पोलिसांना याबाबतची काळजी घेणं थोडंसं जास्त एरिया आहे. तुम्ही सोसायटीमध्ये राहता सभासद म्हणून तुम्ही काय काळजी घ्याल?
वॉचमन आहे, आमची जी यंग लॉबी आहे सोसायटीतली, थोडंसं काही कुठं झालं ते आम्ही, मी आता पावणे सहा वाजल्यापासून आम्ही चार पाच जण जागे होतो त्या फॅमिलीला पूर्ण मदत करण्याचं
आणि तुम्ही सभासद म्हणून काही गस्त सुरू करणार का?
हरकत नाही. ज्यावेळेस लास्ट टाइम मागच्या वेळेस मोठ्या चोऱ्या व्हायच्या, आजूबाजूला आमचे ऊस होते, ज्यावेळेस ऊसाचं प्रमाण जास्त होतं त्यावेळेस जे नारायणवाडी वगैरे इकडे ते पोलिसांना चोरांचं क्ष वाढलं होतं, त्यावेळेस पण आम्ही आमच्या सोसायटीतली रोज पेटल असेल या रोडच्या ज्या सोसायटी आहेत ते प्रत्येक ठिकाणचे दोन दोन तरुण पोरं आम्ही खोडद रोडला या रोडला गस्त करत होतो. अशी मागणी जर पोलिसांनी जर केली तर मी आमच्या वैभव लक्ष्मी सोसायटीच्या माध्यमातून ग्वाही देतो की या रोडला आम्ही चार मुलं पाच मुलं आमची जी यंग लॉबी आहे आम्ही शंभर टक्के सिक्युरिटीची जबाबदारी घेतो.
इथे लाकडी हा ना, मला क्लिअर झालं पाहिजे. हम्म, थोडा थोडा चान्स भेटला तरी आपल्याला पाहिजे आहे ना. ठीक आहे, ओके. डबल नाही ना, बारीक अक्षरात लिहा. ठीक आहे, ह्याच्यावर लिहिलं आहे बघा, सी आर नंबर दोनशे एकोणीस. तू सर. हां हां,
मावशी, नारायणगावमध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढू लागलंय,
हो, फार वाढू लागले.
काय तुमची मागणी काय असेल?
आमची मागणी काय, आमच्या ह्याला संरक्षण पाहिजे ना, दुसरं काय.
पोलिसांकडून काय अपेक्षा?
पोलिसांनी लक्ष द्यायचं.
भाऊ नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार सर. रविशंकर विष्णू सांगडे सर.
आज तारीख आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तुमचे वडील, आई आणि आई वडील दोघे पण काकड आरतीला मंदिरात गेले, त्याच्यानंतर तुम्ही घरामध्ये होता,
हो सर. हो
मग तुम्हाला जाग नाही आली?
सर, जा जाग आली असती तर मग बरं झालं असतं असं वाटतं सर.
किती वाजता घटना घडली?
एक चारच्या पुढे, चार ते पाचच्या दरम्यान असे रेटी.
मग ते चारच्या चार ते पाचच्या दरम्यान जनरली आपण जागे असतो ना.
हो, नाही पण जाग आलीच नाही. जाग आली असती ना, आता हा बाहेर झोपला होता आणि मी बेडरूममध्ये होतो शेजारीच. मिसेस होती. मिसेस उठल्यानंतर ती मला म्हणली की बेडरूम उघडा दिसतोय, तिथं जरा अस्ताव्यस्त पडलेली दिसते. मग मी आईला फोन लावला. आई मला बोलली की तसं काही केलेलं नाही. मग आई आई लगेच आली तिकडून, एक साडेसहा साडेसहाच्या दरम्यान लगेच आली.
आणि मग अ, जरा हे केलं मी.
दागिने कोणाचे होते?
अ, आईनेच असे बाजार करून करून आता नाही का त्यातूनच.
किती तोळे होते? किती तोळे होते?
तोळे म्हणजे वीस तोळे प्लस होत होतं सगळं.
वीस तोळे प्लस.
हो, सगळं सगळं सगळं.
अच्छा. मावशी नमस्कार, तब्येत बरी आहे का? काय तुमचं नाव?
मालूबाई विष्णू सांगते.
काकड आरतीला गेले होते ना?
हा.
काय काय दागिने गेले?
दागिने मुलीचे माझे
अच्छा, मुलीचे इकडे आणले होते?
दोघींचे. ती मुलगी इथंच राहते ना.
अच्छा, मुलगी राहिले त्याचे होय. मग त्यांचे तुमच्या घरी का ठेवले?
ती इथे मग हिला सेफ्टी डोर नाही म्हणून माझ्याकडे ठेवले. आता मुलीचे म्हणले ती माझ्याकडेच ठेवणार ना.
म्हणजे तुमचे किती गेले आणि मुलीचे किती गेले?
माझे बी जवळजवळ आहे ना, मग हे मोठे लागत दहा तोळ्याच्या पुढं होते आणि मुलीचे पण तेवढेच होते.
आणि मुलीचे?
आणि किरकोळ बरेच होते, अंगठे, ब्रेसलेट, नथ, बाळ्या बारीक बारीक ते ओम नाही का ते असे पोरांचं आलेलं अंगठे.
ताई वाईट वाटून देऊ नका, परंतु एवढे दागिने तुम्ही घरी ठेवताय.
नाही काय आम्हाला सवयच नाही कधी बँकेमध्ये जायची ठेवायला. आम्ही पहिल्यापासून कधी ठेवलं नाही. हाय घरात हाय घरात.
मुलीचं काय पूर्ण नाव?
अश्विनी अश्विनी सुभाष साळुंके.
तुम्हाला कधी कळलं चोरी झाली?
सूर्य आम्हाला फोन केला यांनी सहा वाजता, सहाला साडेसहाला काहीतरी फोन केला आम्हाला. आम्ही काकड्याला गेलो होतो तो का आम्ही चार चार वाजून काहीतरी पाच दहा मिनिटांनी आम्ही खाली गेलो.
मग इथे वॉचमन पण असतो,
वॉचमॅन झोपलेला होता, खाली बसलेला ना तो. आम्ही गेलो त्यावेळेस वॉचमॅन खालीच होता.
मग तुम्ही गेलो काही मिनिटात ते इथं आले.
हा,
इथं सीसीटीव्ही कॅमेरे पण आहेत ना?
आहेत ना. आपल्या इथला नाही चालू का काय काय माहिती.
अच्छा, बंद आहे. पण इथला बंद असू दे, पण खालून वर आले तर शूटिंग असेल ना?
हाय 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 ना, असं ना सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ना.
काय तुमची पोलिसांकडे काय मागणी?
काय मागणी असायची दुसरी? आपलं डाग सापडलं सापडले चांगलंच आहे ना.
लवकर तपास करून दागिने मिळवून द्या.
हा.
ताई नमस्कार. तुमचे सासूबाई सासरे काकड आरतीला बाहेर गेले आणि मग चोरी झाली, तुम्हाला कधी कळलं?
मला सहा वाजता सहा वाजता उठले होते मी. त्या टायमाला बघितलं, दरवाजा उघडाच होता आणि तिकडे बेडवरती पण पूर्ण पसारा पडलेला होता. आणि मग मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी दानला फोन केला होता.
काय कुणी पाळत ठेवली असेल?
हा, असं कदाचित सांगता
तुमचं कोणाशी भांडण वगैरे असं काही?
नाही, भांडण वगैरे नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.